नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पावसाळा स्पेशल किंवा आता थंडी पण वाजते, पाऊस पण पडतोय, त्यामुळे गरम गरम काहीतरी खावंसं वाटतं. तर यावेळेस आज आपण रसमवडा कसा बनवायचा ते बघणार आहे. अतिशय सुंदर लागतो, चविष्ट लागतो. तर बघा, इथे मी पाव कप तुरीची डाळ घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आपण ही डाळ धुवून घेतलेली आहे, ती आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. इथे बघा, कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण ही सगळी डाळ घालून घेणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे इथे पाव चमचा हळद आणि त्यानंतर आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचं आहे. भरपूर असं पाणी घालायचं. आता गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि जोपर्यंत आपली डाळ गळत नाही तोपर्यंत आपल्याला शिट्ट्या घ्यायच्या आहे. आता तुमच्या कुकरवर अवलंबून आहे डाळ किती शिट्ट्यांमध्ये शिजते. आता याला आपण झाकण लावून घेऊ आणि 4 ते 5 शिट्ट्या आपण काढून घेऊ. तर बघा, कुकरच्या मी 5 शिट्ट्या घेतलेल्या आहे आणि कुकर थंड झालेला आहे. तर बघा, डाळ आपली छान अशी शिजलेली आहे, छान अशी गळालेली आहे. आता आपण ही विस्करने थोडीशी घोटून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने. तर बघा, आता आपण रसम बनवणार आहे. त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. आता तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान फुलवून घ्यायची आहे. त्यानंतर घालायचं आहे कढीपत्ता. 4 लाल मिरची सुकी, त्यानंतर 2 हिरवी मिरची. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला, इथे मी 6 लसूण पाकळ्या घेतलेल्या, त्या अशा ठेचून घेतलेल्या आहे. आता या छान आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायच्या आहे. लसूण छान आपला परतून झालेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला पाव चमचा हिंग आणि त्यानंतर इथे 2 टोमॅटो घेतलेले आहे, अगदी बारीक कट करून घेतलेले आहे. टोमॅटो आपल्याला मऊ गळेपर्यंत शिजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
टोमॅटो इथे छान गळालेला आहे, शिजलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 चमचाभर कोथिंबीरीच्या काड्या, त्यानंतर चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि इथे मी घेतलेला आहे लिंबा एवढी मी चिंच घेतलेली आणि अर्धी वाटी गरम पाण्यामध्ये भिजवून घेतलेली, ती आता ही गाळून घेतलेली आहे. आता ही सुद्धा यामध्ये टाकून घेऊ. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला आपण जी डाळ शिजवलेली आहे ती डाळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणी. तर इथे पाणी गरम करून घेतलेलं आहे, यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि रसम हे पाण्यासारखंच पातळ असतं, घट्ट अजिबात नसतं, त्यामुळे छान अशी चव लागते. बघा अजून घट्ट वाटतंय. आता मी अजून गरम पाणी यामध्ये घालणार आहे. इथे तुम्ही बघू शकता एकदम पाण्यासारखं झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा गूळ, कारण टोमॅटो आणि चिंच घातलेली आहे त्यामुळे ते बॅलन्स होण्यासाठी आपण गूळ घातलेला आहे. आता यानंतर घालायचं आहे आपल्याला पाव चमचा मिरीपूड. आता छान अशी आपण एक मोठी दणकून उकळी काढायची आहे. तर बघा रसमला छान अशी उकळी आलेली आहे आणि इथे मी घेतलेला आहे 3 चमचे रसम मसाला. रसम मसाल्याची रेसिपीसुद्धा मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण उकळीमध्ये जर सोडलं असतं तर त्याच्या गठुळ्या बनल्या असत्या. बघा अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. परत एकदा आपण मिक्स करून घेऊ आणि 7 ते 8 मिनिटे आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता चवीला अप्रतिम लागतं. सर्दी जरी झालेली असली, खोकला येत असला तरीसुद्धा हे खूप गुणकारी आहे. आता तुम्ही म्हणाल यामध्ये टोमॅटो आहे, चिंच आहे, तरीसुद्धा गरम गरम पिल्याने खूप आराम भेटतो. तुम्ही एकदा असं रसम नक्की बनवून बघा. आता 7 ते 8 मिनिटे आपण याला उकळून घेऊ. आता यावर थोडीशी आपल्याला घालायची आहे कोथिंबीर. तर बघा 7 ते 8 मिनिटे झालेली आहे आणि रसम आपलं छान असं तयार झालेलं आहे. तर वडा बनवण्यासाठी इथे बघा 1 कप उडीद डाळ मी 4 तासांसाठी भिजत घातलेली होती. अतिशय सुंदर अशी भिजलेली आहे. आता यातलं पाणी आपण काढून टाकणार आहे. खूप जास्त वेळसुद्धा आपल्याला डाळ भिजवायची नाही, अगदी प्रमाणातच व्यवस्थितच भिजवायची आहे. त्यामुळे वडे छान असे मऊ खुसखुशीत होतात, जाळीदार बनतात. तर बघा यातलं पाणी आपण काढून टाकलेलं आहे. सगळं पाणी यातलं आपल्याला काढून टाकायचं आहे. तर बघा सगळं पाणी इथे काढून टाकलेलं आहे. आता हे भांडं आपण बाजूला ठेवू आणि इथे मी मोठं मिक्सर घेतलेलं आहे, मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे मिक्सरचं भांडं जर छोटं असेल तर तुम्ही 2 बॅचमध्ये सुद्धा डाळ वाटून घ्यायची आहे. तर आता ही डाळ आपण वाटून घेणार आहे. तर वाटत असताना आपल्याला फ्रीजमधलं एकदम थंड पाणी वापरायचं आहे आणि जितकं कमी होईल तितकं आपल्याला कमी पाणी वापरायचं आहे आणि छान अशी ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर बघा आपण डाळ वाटून घेतलेली आहे. अशा पद्धतीने डाळ वाटून घेतलेली आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला ही डाळ काढून घ्यायची आहे. वाटलेली डाळ, यामध्ये मला अगदी थोडंसं पाणी लागलेलं आहे. थंड पाणी घ्यायचं, त्यामुळे काय होतं छान अशी डाळ वाटल्या जाते. तर बघा वाटलेली डाळीची जी पेस्ट बनवली ती सगळी आपण काढून घेतलेली आहे. आता एका डायरेक्शनमध्ये आपल्याला 3 ते 4 मिनटे आपल्याला फेटून घ्यायची आहे. आता तुम्ही विस्करने फेटू शकता किंवा तुमच्याकडे बीटर असेल त्यांनीसुद्धा तुम्ही फेटू शकता. फेटल्यामुळे काय होतं, हलकं होतं आणि आपले जे वडे आहे ते अतिशय जाळीदार बनतात. बघा अशा पद्धतीने आपण 3 ते 4 मिनटे फेटून घेणार आहे.
आता फेटलेली डाळ हलकी कशी झाली हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, वाटलेली डाळ आपण छान अशी फेटून घेतलेली आहे 3 ते 4 मिनिटांसाठी. आता कसं ओळखायचं की हलकी झाली की नाही, इथे बघा वाटीत पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं मिश्रण घालायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता छान असं हलकं झालेलं आहे आणि वरती तरंगलेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवू. आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला मसाला. तर इथे बघा पाव चमचा मी मिरीपूड घेतलेली आहे, पाव चमचा हिंग, थोडाशा 3-4 कढीपत्त्याची पानं बारीक कट करून घेतलेली, चवीपुरतं मीठ, 1 इंच आलं किसून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला 2 हिरवी मिरची बारीक कट केलेली. आता पुन्हा हे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच वेळेस तुम्हाला थोडंसं चाखून बघायचं आहे, मीठ कमी आहे की नाही, जास्त आहे. कमी जर असेल तर मीठ घालायचं आहे, जास्त तर होणारच नाही कारण आपण चवीनुसारच मीठ घेतलेलं आहे. आता आपण वडे बनवायला सुरुवात करूया. तर इथे तेल गरम झालेलं आहे. तेल आपल्याला खूपही कडकडीत गरम करायचं नाही, एकदा गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आता वडे तळत असताना आपल्याला आधी तयारी काय करायची, का एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, पाण्याचा हात आपल्याला ओला करायचा, हात पाची बोटे ओले करायचे आणि त्यानंतर आपल्याला मिश्रण घ्यायचं आहे. तर बघा इथे मिश्रण घेतलेलं आहे आणि आपल्याला पाची बोटांमध्ये जेवढं पीठ येईल तेवढं आपल्याला सोडायचं आहे. बघा अशा पद्धतीने. आता जेवढे कढईत बसतील तेवढे वडे आपल्याला सोडून घ्यायचे आहे. तर बघा कढईत बसतील एवढेच आपण वडे सोडून घेतलेले आहे आणि आपल्याला मीडियम गॅसवर सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. खूप लाल करायचे नाही, हलकेसे सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहे. बघा किती छान असे फुललेले आहे, कारण आपण जेवढं जे डाळीचं पीठ केलं किंवा पेस्ट बनवली ती छान अशी फेटून घेतली. जेवढी तुम्ही छान फेटाल तेवढं पीठ हलकं होतं आणि वडेसुद्धा आपले आतून खुसखुशीत होतात, जाळीदार बनतात. तर बघा हलक्याशा सोनेरी रंगावर आपण हे तळून घेऊ.
तर तुम्ही वड्यांचा रंग बघू शकता, अतिशय छान आलेला आहे आणि एकसारखे असे फुगलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता अशा पद्धतीने आपण सर्व वडे बनवून घेऊ. तर बघा, रसमचा जो वडा आहे आपला तळून झालेला आहे आणि अतिशय सॉफ्ट असा झालेला आहे, जाळीदार झालेला आहे, आतून असा जाळीदार झालेला आहे. आता आपण सर्व करूया. तर बघा, सर्व करायला मी इथे बाउल घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला वडा घालून घ्यायचा आहे आणि गरमागरम आपल्याला रसम ओतून घ्यायचा आहे यावरती. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये छान असे हे भिजल्या जातं आणि मस्त अशी चव लागते. या पावसाळ्यामध्ये तुम्ही भजी खाऊन कंटाळले असेल तर असा रसम वडा एकदा तुम्ही नक्की करून बघा, चवीला अप्रतिम लागतो. कधी केला नसेल, कधी खाल्ला नसेल तर ही रेसिपी बघून तरी तुम्ही असा रसम वडा एकदा या पावसाळ्यामध्ये नक्की बनवून बघा. मुलांना तर काय सर्वांनाच खूप आवडेल असा हा रसम वडा तयार झालेला आहे. अतिशय सॉफ्ट असा झालेला आहे की तोंडात टाकताच विरघळेल असा झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, मस्त असा रसम वडा झालेला आहे. तर ह्या पावसाळ्यामध्ये तुम्ही असा रसम वडा एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.